टायगर, ए तागुडी, चल आपण बाहेर जाऊ शेडवर, शेडमध्ये शेडमध्ये चला. आज आमचं शेड आहे ना एकदम मस्त चकाचक झालाय. हा मला चप्पल घालू द्या. चला इकडं इकडं, हा शेडमध्ये चल. माझ्या तागुडीला बरोबर माहिती शेड कुठं येतो. बघा शेड किती चकाचक केलाय. हे भैये लोकांनी गेले ना इथं, त्यांनी घरं बांधलेली ना, तर आता ते गेले आणि मस्तच एकदम चकाचक झाले. आणि सगळे आलेत, मी आले म्हणून. इथं बाकीची सगळं कचरपट्टी तशीच आहे, पण त्यांनी मस्त हे असं केलंय व्यवस्थित एकदम चकाचक. इथं पाणी पडतंय वाटतं. टायगरला आता मस्त पॉटी सुसू करायला मस्तपैकी चांगलं झालंय. आणि ही टायगरची फ्रेंड, तिने घातलीत एकूण पंधरा पिल्लं, पंधरा नाही सॉरी अकरा घातलीत ना, अकरा घातलीत. ते आजी बघताय तिकडं, बघा कशी फिर झोपलीत. बाप रे किती घातलीत, किती किती आहेत? हा हाय जीव हाय अंगामध्ये, पण पिल्लं बघ किती घालते. हा बघ एक कसा आडवा तिडवा होऊन पितोय का. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, तोंड बघ, तोंड बघ. मस्त चटई बिटई भेटली तिला कोणाची काय माहिती. आता कसं झालं एकदम चकाचक. मग त्यांना सांगितलं सगळं साफ करून जा, सगळं काढून जा. चल तू काय करतो तिकडं, येडा कशाला गेलाय तिकडं? आता बरं मावशीला फेऱ्या मारायला है ना. फेऱ्या पहिले फेऱ्या नव्हत्या मारा भेटत नाही, भैये लोक होते तर घरातच बसून होत्या. गावी नाही गेल्या? जाऊन आल्या लावणी बिवणी गावी होते दोन महिने पा ह्याच्यात उन्हाळ्यात.
गावी होतो दोन महिने. हा.
अच्छा, आणि मग आता भातबीत लावाय नाही गेले?
भात बीत नाही आमचं तिकडे गावी आता कोण नाही, आम्ही सर्व इकडे जा.
मग तुमची शेती?
शेती आम्ही दुसऱ्याला करायला देतो, नाही तर राहते.
हा काय ए टायगर गटारात जाशील हा तिथून. चल हो इकडं, ये इकडं. काय त्या गटारात, ये इकडं. त्यांचं साबण कात्या इथंच राहायला वाटतं बघा. गेली सगळी. नुसतं बाजार होता नाही होता तेव्हा, नुसता बाजार होता ना, आवाज लय येत असेल नाही तुम्हाला? हे भैये लोक होते तेव्हा. आणि किती नुसतं कालवा उठवलेला त्यांनी भैयांनी.
हा.
वरडावरडी किती असायची, बरं वाटत होतं पण होती तर.
हा.
आपण घाण लय करून ठेवलेली, लय घा घाण म्हणजे कसं तरी ते साफसफाई करायची आठ दिवसातून.
छान लय करून. हा करायचे.
नळ बीळ बरं जवळच होता, काढला सगळा काढला.
हा काढाय बिडायला झाडाचे कसे हे धुवाय.
हा हा धुवायचे पण धुवायचे पण हे काय तिथं धुवायचे ना. ही एक ही रूम होती त्यांची, तिथं एक होती, तिथं दोन होते, असं करून ठेवलेलं त्यांनी बरोबर. आता बरं झालं आम्हाला टायगरला फिरायला मोकळं झालो आम्ही. कागुडी ए ए ए काय करतोय तिथं झाडीमध्ये? अरे घरात जाऊ नको डायरेक्ट, घरात जायचे ना, पाय धुवायचेत ना. इकडे या, जाऊ नको घरात. बघतोय तिथून. बाबुडी ए चकुला, घरात नाही जायची, ये इकडं, चल या या ह्या इथून आपण उंचावरून बघूया. हा आता उंचावरून बघू इथून कसं दिसतंय ते. झाडांमुळं काय दिसतच नाही तर काय. हे बघा खूप उंचावर आले, पण काय झाडं आहेत ना, झाडांमुळं काय दिसत नाही. नारळाची आपलीच झाडं आहेत दोन्ही पण. एवढी कचरपट्टी राहिली, झाडांमुळे जास्त कचरा होतो, तरी आम्ही इथं कचरा टाकून घेत नाही. मी ही सगळी झाडं लावली त्या साईडला. भेंडीच्या झाडाचा लय कचरा पडतो. चला जातो घरी आता, अंधार पडत चाललाय. आणि इथं मच्छर, अगो बाई पाय जातोय बा याच्यात. चल चल, गेला पाय माझा त्याच्यात. कुठून जावं आता इथून? इथूनही पाय गेला ना तर धडपडायची तडपडायची. चल नो, तिकडं पाडू नको काय, चल चल लवकर, सरळ झाडामध्ये थांब, तिकडे जाऊ नको, अंजूकडे नाही जायचंय, इकडे ये. ए पोरा इकडे ये, मी चालले, नको जाऊ, नाही आले अंजू घरात. ए इकडे ये, तिकडून काय बघतोय टायगर? आता इथून येईल, याला इकडं कुठं आला का? कुठं गेला? ए तागू आला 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 आला, वरडायच्या आतच आलाय माझ्या बाबले, आला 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 आला, गुपडी आली. नो घरात जाऊ नको, थांब. हा पण आहे. ए ए ए ए वर नाही.
ते चिकन नाही, ते व्हेज आहे, चीज आहे.
कोणतं?
ए अगं याला घे ना.
तेच तुम्ही खाता ते.
ए हे बा इकडे टायगर बा, आपलं पण आहे, आपल्याकडे पण आहे.
ते व्हेज ना, ते व्हेज आहे, त्याचा तो वास पण नाही घेणार, खाणार पण.
खा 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 खा.
आमचं काम कर ना, बाकी.
खा.
<laughs> ए येते का ना तोंडात? धर बाबा धर. याला एक तर मकेन्स दिला आम्ही चिकनवाला, तर त्याला पण हे पण त्याला चिकनवालेच वाटतायत. हे चिकन नाही, हे व्हेज आहे, पोटॅटोज आहेत, तरी पण खातोय बघा.
बस इथं.
बघा हा पोरगा हावरा.
हम्म. बस बस, ते चादर चेंज करायचे.
आता जातो सुमितकडं, सुमितकडे जा.
हा, सुमितकडे जाणार तो, कारण तिथे चिकन आहे.
चिकन आहे. <laughs>
माकडे तर मी लय मारणार. गो गो.
का रे असं करतो? एक दे ना त्याला पण.
दिला ना, किती देवा अजून? नको येऊ.
नको टायगर, जाऊ दे, तो नाही देत. टायगर बस इथं. बघा म्हणजे टायगरला हो कसे कुचकेवानी करतात सगळीजण. बघा बघा हो. दिलं शेवटी, फायनली दिलं माझ्या पोरांनी. माझं पोरगं लय हुशार बाळ आहे, पण हे पोरगं एवढं हावरं आहे ना, ते तोवर त्याचं संपत नाही तोवर तो इथंच बसून राहणार. आणि सुमित तू त्याला आता देऊच नकोस, खरंच देऊ नको. लगेच एका एका घासात गम गप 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 करून गिळून घेतो पटकन. एवढा हावऱ्यावानी खातो. बघा टक लावूनच बसेल तिथं आता.
अजून खाणून देऊ?
निघ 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 इकडं.
अजून काय देऊ? एवढं खायला नाही खायचं.
याला बाहेर काढ, बाहेर काढायला, बाहेर काढा.
निघ.
चार खाल्ले, चार मकेन्स, चार मकेन्स खाल्ले. माझे दोन होते ते पण खाल्ले, मी नाही खाल्लं, जाऊ दे म्हणलं चल. हा बघा परत इथून जाणार. हा बघा वास घेऊन घेऊन. नको
ए.
आता इकडे दादाकडे चालला. नाही हा नाही दादा, मी तुझ्याकडे बघत नाही, मी लांब उभा राहतो, पण तू खा, मी बघतो तुझ्याकडे फक्त, असा बोलतोय तो. तू खा, मी वास घेतो फक्त. टायगरला दिलेलं आहे बरं का, नाही तर तुम्ही म्हणाल टायगरला का हो काकी असे करता, तर टायगरला दिलेला आहे. पण टायगर इतका हावरा आहे ना, लय हावरा आहे. टायगरला किती दिलं तरी पोट भरत नाही. आणि खास करून नॉनव्हेज असेल ना तर टायगर अजिबात no control, out of control होतो टायगरचा. बघा <laughs> माझ्यातले पण काढले तर काढले, आता ते सुमितच्या पण वाटायचे मागतोय. कुठे गेला? अरे कुठे गेला तो? हा बघ, हा बघ, हा बघा, हा बघा. <laughs> अतिउत्साही. हे वडा झाला, एका पोराचा वडा झाला. ऐ, ऐ, ऐ. <laughs> सुमित तिकडे गेलाय चप्पल घालायला.
आणि
तागू तो बा आला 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 आला. आता हे त्याच्या मागं मागं गेले. काय रे, ते मैदानाच्या खाली उतरतच नाहीत.
यांना नाही नेत.
तो बघ तो गेला लंगडत लंगडत. आता तो जाऊन परत रडल तिथं आणि परत येईल मला सांगायला. तो बघा, तो बघा लागला रडायला. टायगर, ए येडिया,
अरे क्या बात है,
हा बघा आला. येडिया काय झालं, काय झालं? परत जाईल तिथं, परत तिथं उभा राहील, परत रडल. आता तो येईपर्यंत यायचा हेच नाटकं चालू राहतील. ए काय झालं?
रडतोय हा. काय काय झालं? काय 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 कुठे गेला टायगर? जा बघ, जा बघ, जा जा लवकर बघ, जा. कुठे आहे? जा टायगरला बघ, जा. चल, कुठे गेला, कुठे गेला? चल बघायला, चला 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 चला. कुठे गेला, कुठे आहे?
बाहेरची लाईटचं बटन. तिचं नाव काय? काय रे एडा, काय झालं तुला? काय झालं? का ओरडतोय? हा, कोणाला शोधतोयस तू? एडा, कोणाला शोधतोय बोल? कोण पाहिजे तुला? कोणाला शोधतोय तू?
अगं टायगर गेलाय ना.
टायगर कुठे गेलाय? टायगरला शोधतोय तू?
हा, टायगर गेला म्हणून रडत बसलाय.
हा, टायगरला शोधतोय तू. थांब थांब, टायगर येईल, थांब.
हे हा आला एकटाच. सुमित कुठे आहे? सुमित, सुमितने नाही आणलं तुला तागुडी? नाही आणलं सुमुनी? नाही, संपली त्यांनी. खाल्लं बाबू सगळं मगाशीच, मगाशीच खाल्ली त्यांनी. खाल्लं बघा, वास घेतोय कसा. हा बघा, इथं तो खात होता ना मगाशी ते मकेन्स चिकनवाले, वास येते बरोबर. इथं पण काय नाही. हे मी भेळ खाल्ली बाबडी, मी भेळ खाल्ली. चल चल बाहेर. तू पाणी पिली का? एकटाच आला मैदानात जातो त्याच्याबरोबर, पण येताना एकटा येतो बरं का टायगर माझा. असा माझा बाबल्या हुशार आहे. हे माझ्या बाबल्या, काय तिकडे नको जाऊ, तो येडा रडतो तुझ्या नावाने मगातपासना. आता काय इकडं? हा, दुधू दुधू.